नमस्कार, बोला. कोण बोलत आहे?
बाळू चोरगडे.
कुठून बोलत आहे?
धाराशिव.
लग्न कोणाचं तुमचं करायचं आहे?
माझंच.
तुमचं करायचं आहे, बरं. धाराशिव जिल्हा. आणि जात कुठली आहे?
शहाण्णव कुळी मराठा.
आणि जन्मतारीख?
दहा सहा पंच्याऐंशी.
दहा सहा
दहा सहा त्र्याण्णव पंच्याऐंशी, सॉरी.
the दहा दहा सहा त्र्याण्णव, ओके. आणि शिक्षण काय झालं आहे?
दहावी.
दहावी. काय करता?
काय नाही, शेतीच करतोय आणि एक इर्टिका गाडी आहे स्वतःची.
इ इर्टिका गाडी आहे?
हा, इर्टिका.
हां, मग मी तवेरा लिहिलं आहे ते. ठीक ठीक आहे, असू दे, ठीक आहे, असू दे.
हम्म, मग तुम्हाला
काय नाही, तवेरा आणि इर्टिका शेवटी सेमच गाडी आहे तशी.
हम्म, ठीक.
हां, किती उत्पन्न होतं तरी वार्षिक?
वार्षिक चार ते पाच लाख रुपये.
चार ते पाच लाख रुपये वार्षिक होतं, बरं, ठीक आहे. आणि शेतीमध्ये काय पिकवता?
ऊस, भुईमुग.
ऊस आणि?
भुईमुग, आपलं तूर, मका, असं काय ते ज्वारी, गहू.
बरं बरं बरं, हां, ठीक आहे, ठीक आहे. आणि तुमचं काय लग्न वगैरे पहिलं झालं होतं?
नाही.
लग्न झालं नाही. आणि घरी कोण कोण असतं?
आई, वडील आणि मी. भाऊ एक असतोय, ते पुण्याला असतोय.
आई एक भाऊ पुण्याला असतो. बहीण वगैरे?
बहिणी आहे पण लग्न झाले.
किती बहिणी?
एकच आहे.
एक बहीण लग्न झालं आणि एक भाऊ पुण्याला असतो आणि तुम्ही एक, म्हणजे तीन भावंडं तुम्ही.
हा, ठीक आहे सर.
बरं, आणि आई वडील आहेत आता?
हा, आहेत ना.
आई वडील तुमच्यासोबत असतात?
हा, आमच्या सोबतच.
हां. आता तुम्ही राहता धाराशिवला ना?
हम्म, नाही, कळंब तालुका, धाराशिव.
कळ कळ धाराशिव जिल्हा, कळंब तालुका. ओके ओके, हां, ठीक आहे.
हा.
बरं, आता राहतं घर कसं आहे?
स्लॅबच आहे.
स्लॅबचं घर आहे, बरं. आणि शेत जमीन वगैरे तिथेच आहे की कसं काय?
पाच एकर जमीन आहे.
ते जमिनीमध्येच घर आहे का?
हम्म, नाही नाही, गावात आहे घर.
घर गावात आहे आणि शेतजमीन दुसरीकडे आहे, बरं.
हा.
ठीक आहे, चालेल. आता ठीक आहे. बहीण का लग्न होऊन गे निघून गेली. दोन भावंडं आता तुम्ही लग्नाचे आहात.
हो.
दुसरा भाऊ पण लग्नाचा आहे ना?
हा. नाही, त्याचं पण झालेलं आहे.
त्याचं झालेलं आहे, ओके. हां हां, म्हणजे तुम्ही एकच लग्नाचे आहात.
हा. हा, एकटाच आहे.
बरं बरं, ठीक आहे. आणि पहिलं लग्न झालं होतं का तुमचं?
नाही.
नाही झालं, बरं. ठीक आहे, ठीक आहे, चालेल. अपेक्षा काय तुमच्या?
काय नाही अपेक्षा, सर्वसाधारण.
सर्वसाधारण, बरं. आणि एरिया कुठला पाहिजे?
कुठली पण चालेल ना, असा काही प्रॉब्लेम नाही.
प्रॉब्लेम काय नाही. बरं बरं बरं, ठीक आहे, चालेल. आणि चालेल, ठीक आहे. तुम्हाला अजून काय सांगायचं आहे का वेगळं?
काय नको.
बस आहे ना. बरं मित्रांनो, इर्टिका गाडी एवढं लक्षात ठेवा. मी चुकून तवेरा गाडी येथील हे केलं आणि मी थंबनेल अगोदर बनवलं होतं, त्याच्यामुळे मी कसं आता ते चेंज करू शकत नाही. तर ज्या कोण बहिणी बघतायत, म्हणजे हा मुलगा एकोणीसशे त्र्याण्णवमधला आहे, जर त्या अनुषंगे जर कोणी मुलगी बघत असेल <clears throat> म्हणजे त्या त्या एकोणीसशे त्र्याण्णवपेक्षा जास्त अशी, म्हणजे चौऱ्याण्णव पंच्याण्णव अशी अशी जी मुलगी कोण बघते तर तिने या स्थळाचा विचार करायला हरकत नाही. हा मुलगा धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे आणि मराठा जातीचा आहे. हे सगळं दिसतंय तुम्हाला, डिस्प्लेला दिसतंय. बाकी फक्त तवेरा गाडी तिथे अर्टिका गाडी आहे. अर्टिका गाडी पण मोठी आहे, प्रशस्त गाडी आहे, सेवन सीटर आहे ती गाडी, चांगली आलिशान गाडी आहे ती. मित्राचं आर सी सी घर आहे, बंगला आहे, बंगला टाईप घर आहे. जमीन जुमला पण व्यवस्थित आहे. ही एकूण तीन भावंडं आणि दोन भावंडांची लग्न झाली, एक बहीण आणि एक भाऊ, त्यांचं लग्न झालेलं आहे. हा मुलगा लास्ट आहे. तर जे कोण बघतायत त्यांनी नक्कीच या स्थळाचा विचार करायला हरकत नाही. मग मित्राचा नंबर दिलेला आहे, नवरा मुलाचा संपर्क असं लिहिलं आहे बघा, तिथे जो नंबर आहे तो डायरेक्ट त्यांचा आहे, तुम्ही डायरेक्ट त्यांना कॉल करू शकता. कुठलाही मध्यस्थमध्ये नाही आहे. मित्रांनो, मी जे काम करतो तिथे डायरेक्ट म जे संपर्क असतात ते डायरेक्ट मी टाकतो आहे, कुठलीही लपवालपी वगैरे करत नाही. जे ब बऱ्याच ठिकाणी फाईल बंद करून ठेवली जाते किंवा काय म्हणतात त्याला, कोणा शेअर पण केली जात नाही फाईल, पैसे घेतात फक्त आणि फाईल बंद करून ठेवतात. ते इथे बघायला फुकट आहे तुम्हाला. जे कोण मुली बघतात त्यांना पूर्णपणे फुकटमध्ये स्थळं भेटतात, चांगली चांगली स्थळं तुम्हाला भेटत असतात. फक्त लक्ष द्यायला पाहिजे, तुम्ही लक्ष जर दिला तर तुम्हाला खूप चांगले चांगले स्थळं भेटू शकतात. तर इथे तुम्हाला हेच एक वेल सेटल स्थळ आहे. पाच लाख वार्षिक इन्कम आहे म्हटल्यानंतर पूर्ण वेल सेटल आहेत. ते प्रत्यक्षात जाऊन बघा, त्यांचे आचार विचार जे काय आहे ते बघा. कारण आत्ता मुलगा बोलतो आहे, तो स्वतः मुलगा बोलतो आहे, पण तरीसुद्धा तुम्ही स्वतः तिथे जा आणि तिथे प्रत्यक्षात बघा, आजूबाजूला चौकशी करा, ते खूप मग गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचं जे काय पर्सनल मॅटर असतील, म्हणजे पूर्वीच्या प्रेम प्रकरण म्हणा किंवा इतर या गोष्टीवरती पण चर्चा करा. मुलीचं काय असेल किंवा बॉयफ्रेंड वगैरे, तर तो बाजूला ठेवून तिथेच मग फुल स्टॉप देऊन पुढे जाऊ शकता. किंवा नसेल तर काही इश्यूच नाही आहे. मुलाचं पण काय असेल तर ते च चौकशी करा, तुम्ही बोला त्यांच्याशी वैयक्तिक. मी इथे बोलू शकत नाही त्याविषयी, कारण कसं ते बरं वाटत नाही. पण तुम्ही वैयक्तिक तुम्ही आपसात डिस्कस करू शकता या विषयावरती आणि भविष्यातील संसार जो काय आहे तो चांगला फुलवू शकता. तर इथे विषय कसा आहे, इथे मी डायरेक्ट संपर्क शो करतो आहे आणि संपर्क शो करणारा शक्यतो मला माझा एकच चॅनल आहे हा, बाकी कुठेही असं चॅनल नाही आहे अस्तित्वात. कारण बऱ्याच ठिकाणी जे काय घडतं आहे ते प्रत्यक्षात बघताय, गोड गोड बोलतात, सगळं काय पैसे घेण्यापुरतं असतं आणि नंबर तर देतच नाहीत ते, आणि त्यांना खूप मोठी रक्कम हवी असते आणि म्हणून त्यांचे ते चाळे चालू असतात. तर तो प्रकार नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, अनाथ आश्रमच्या नावाखाली बरेच बऱ्यापैकी लूट चालू आहे, तर तिथे पण लक्ष द्या तुम्ही. तर ते अनाथ आश्रम वगैरे असं काही नसतं, चुकीचं आहे सगळं ते. मी त्याविषयी इतर व्हिडिओ टाकले आहेत, मी हा व्हिडिओ लांबवत नाही. पण <clears throat> जर तुम्हाला बघायचे असतील तर अनाथ आश्रम म्हणून सर्च करा मला, म्हणजे तुम्हाला कळेल की सामाजिक संघर्ष वस्ती अनाथ आश्रम सर्च करा, तुम्हाला कळेल की मी नक्की काय सांगतो, याच्यामधून कशी चुकीची माहिती असते, काय कसं फसवतात, खूप काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर मित्रांनो, जर काम आवडत असेल माझं तर नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करा. या मित्राला शक्यतो धाराशिवमध्ये शेअर करा, कारण त्याच्या कल्चरची मुलगी भेटली तर चांगली गोष्ट आहे. किंवा धाराशिवच्या आजूबाजूचे जे शहर आहेत तिथे शेअर करण्याचा प्रयत्न करा. मी टॅग तर मी लावणारच आहे, पण त्याशिवाय इतर ठिकाणी शे शेअर करा या मित्राला. आणि जर कोण मुली बघताय तर तुम्ही नक्कीच या स्थळाचा विचार करा, तुमच्या आईवडिलांना सांगा किंवा आईवडील बघत असतील तर मुलीला तुम्ही दाखवा. आणि मी सगळ्या लोकांना एक गोष्ट सांगतो, आपल्या मुलांना काय आवडतं ते बघा, नाहीतर पुढे त्यांचा संसार सुखाचा चालला पाहिजे. तुम्हीच बघताय ते चांगलं बघताय, आपल्या मुलांसाठी तुम्ही चांगला विचार करताय, इथपर्यंत मान्य करतो मी, पण त्या मुलांचा पण विचार घ्या. नाहीतर तुम्ही कसं मी सांगतो तिथेच लग्न करायचं हे दबाव टाकू नका, कारण त्यांचा संसार पुढे सुखाचं होणं गरजेचं असतं आणि आपण ते तेवढं करत नाही. कारण आपण काय करतो, आपण मग त्यांना टॉर्चर केल्यासारखं असतं, म्हणजे तू एवढंच एवढे मार्क आणायचे, एवढा अभ्यास करायचा, तसं काही करू नका. कारण त्यांना भविष्यात त्यांना जगायचं असतं, त्यांना स्वेच्छेने जगू द्या जे काय असेल ते. तर त्याच्यामुळे कसं प्लीज तेवढी काळजी घ्या, कारण तुमची मुलं आहेत. मी हे बघा, मी एक सांगणारा एक तटस्थ आहे व्यक्ती, पण तुमची मुलं आहेत, त्याच्यामुळे तुमच्या मुलांचा विचार तुम्ही अजून चांगला करू शकता, समजलं ना. तर मित्रांनो, जर तुम्हाला माझं काम आवडत असेल, मी इतर ठिकाणी म्हणजे इतर जे व्हिडिओ टाकले त्याच्यामध्ये पण बोध वगैरे देतो आहे, मी बऱ्यापैकी बोध देतो आहे, जे तुम्हाला काही गोष्टीत फसवणूक होऊ शकते त्याचं पण आकलन करून देतो आहे मी, तुम्हाला कळेल की नक्की कसं आपण फसू शकतो किंवा कुठे फसू शकतो. तर ते ते त्याचा पण विचार करण्यासाठी इतर व्हिडिओ माझे बघा. माझे व्हिडिओ सगळे किमती आहेत मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ बघायला पाहिजेत, कारण काय तुमचा फायदा आहे तिथे, माझा फायदा फार किरकोळ आहे. तुमच्या बघण्याने मला किरकोळ म्हणजे दहा पैसे पण भेटत नाहीत, खूप कमी पैसे भेटतात, पण तुमचा फायदा जास्त आहे. तुमच्यासाठी एवढी तळमळ माझी चालू आहे, तर तुम्ही नक्कीच बघितलं पाहिजे. पण तुम्ही ते बघत नाहीत, तुम्ही थोडंसं बघता आणि स्किप करता, तुम्हाला गरजेपुरतं बघता. आता बरेच लोकं बघा, हा हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ पूर्ण नाही बघणार, याचा स्क्रीनशॉट मारून घेणार किंवा हा व्हिडिओ जो दिसतोय तिथे डायरेक्ट नंबर वगैरे टाकला आहे असं असं असं, पण डायरेक्ट एवढंच बघणार. असं करू नका, कारण कसं जे ज्या व्हिडिओचं महत्त्व केव्हा समजेल, जेव्हा आतमध्ये आपण पूर्ण व्हिडिओ बघतो त्यावेळी समजेल.
कारण कसं, मी खूप काही गोष्टी सांगत असतो तुमच्यासाठी, खूप झटत असतो, खूप प्रयत्न करत असतो. मित्रांनो हे बघा, मी लांबलचक बोलतो आहे, तुम्हाला वाटेल काय कंटाळा वाटतो, पण असं नाही आहे मित्रांनो. दिवसभर माझी बडबड चालू असते, प्रत्येकाशी एवढंच प्रेमाने बोलतो, प्रत्येक व्यक्तीशी. विचार करा, आज मला जर ऐंशी हजार लोकं दिवसाला बघतायत, विचार करा किती कॉल येत असतील मला, प्रचंड कॉल येतात. आणि एवढ्या एवढ्या सगळ्या कॉलना हँडल करणं सोपी गोष्ट नाही आहे. आता तुम्ही म्हणाल हा व्हिडिओ टाकला आहे म्हणजे माझं काम संपलं, मुळीच नाही. हा व्हिडिओसुद्धा बनवल्यानंतर माझं काम तीन चार तास, पाच सहा तास काम असणार आहे याच्यावरती. कदाचित मला दुसरा दिवस उजाडतो हे काम पूर्ण करण्यासाठी, दिव दुसरा दिवस उजाडतो, इतकं काम असतं मला, खूप काम असतं. त्या कामाची कदर करा, कारण मी खूप मेहनत करतो आहे, हे सगळं तुमच्यासाठी करतो आहे. मला किती पैसे भेटणार माहिती आहे? फार किरकोळ भेटतात. म्हणजे तुमच्या एका व्ह्यूने कदाचित दहा पैसे किंवा पन्नास पैसे, पन्नास पैसे नाही भेटणार, किरकोळ पैसे भेटतात. यूट्यूब एवढं पैसे देत नाहीत, पण जे काय देतं त्यात मी समाधानी आहे आणि स्वेच्छेने काम करतो आहे. का? कारण मी एवढंच करतो आहे, मी एक जगातलं सर्वात श्रेष्ठ काम मी करतो आहे, लग्न जुळवतो आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे अभिमान आहे मला स्वतःचा की मी लग्न जमवतो आहे, मी लोकांना संसाराला जोडतो आहे, लोकांची लग्न आणि संसार फुलवतो आहे, हे महत्त्वाचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं. आणि ते काम मी करतो आहे, एकमेकांना जोडतो आहे, हे काम मी करतो आहे. त्यामुळे माझ्या कामाचा मला अनुभव आहे आणि अभिमान पण आहे. ठीक आहे मित्रांनो, मी जे बावीस वर्षात जी माझी तळमळ आहे ती तळमळ तुम्हाला दिसावी म्हणून मी यूट्यूब चॅनल खोलला आहे. तर त्या यूट्यूब चॅनलला शक्यतो सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा, जर शक्य झालं तर. तुम्हाला आवडत नसेल मी तर काही इश्यू नाही आहे, पण जर आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला हरकत नाही, जेणेकरून तुम्हाला अजून काही माहिती माझी माझ्याकडली माहिती किंवा मी काय करतो आहे नक्की हे सगळं तुम्हाला दिसत राहणार, प्रत्येक वेळी दिसत राहणार. त्याच्यासाठी सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. मित्रांनो मी खूप बोलतो आहे, सॉरी. शक्यतो शेअर करा. धन्यवाद.